शेवटचा प्रवास, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा हा प्रवास. असे मानण्यात येते की खूप पुण्यकर्म केल्यानंतर ही पवित्र मनुष्य योनी आपल्याला प्राप्त होते. आपण खूप आनंदात असतो जेव्हा आपले बाल्यावस्थेत असतो आपण, मग शालेय जीवन, त्यानंतर वैवाहिक जीवन आणि त्यानंतर वृद्धावस्था, असा एक एक क्रम. आणि त्या वृद्धावस्थेला आपण म्हणतो की म्हातारपण. आणि त्यानंतर नको असलेली गोष्ट म्हणजे ती आहे शेवटचा प्रवास. आणि त्या प्रवासाला जेव्हा ती व्यक्ती निघून जाते तर त्यावेळेस अनेक विचार आपल्या डोक्यामध्ये यायला लागतात की ही व्यक्ती अजून काही दिवस आपल्यासोबत पाहिजे होती. हा प्रवास कधीही कोणाला समजला नाही आणि समजणारही नाही. जरी विज्ञानाने कितीही प्रगती केली तरी ठामपणे आपण सांगू शकत नाही की व्यक्तीचा शेवटचा प्रवास कधी आहे. भविष्यावर जरी आपण कितीही विश्वास ठेवला तरी निश्चित वेळ आपल्याला सांगता येत नाही. भगवंताने या काही गोष्टी त्यांच्या जवळच ठेवलेल्या आहे की किती श्वास तुम्हाला मिळणार आहेत, किती प्रश्वास तुम्हाला मिळणार आहे. श्वासावर आधारित असलेली ही पवित्र मनुष्य योनी असे मानण्यात येते की ह्या पवित्र मनुष्य योनीमध्येच तुम्हाला लक्षात येते की कुठली कर्म केल्यामुळे तुम्ही पुण्याचा साठा करत आहे. पाप काय आणि पुण्य काय? तर पाप पुण्य हे जसे आपण म्हणतो की कर्म, आपण एखाद्याबद्दल सातत्याने जेव्हा चांगला विचार करत असतो, मला असं वाटतं ते आहे पुण्यकर्म. ती व्यक्ती कितीही वाईट असली, कितीही तिच्याकडनं चुका होत असल्या, आपल्याला ती व्यक्ती नको असली तरी जेव्हा सातत्याने आपण तिच्याबद्दल जास्त विचार न करता आपल्याकडनं त्या व्यक्तीबद्दल काय चांगलं करता येईल जेव्हा हा आपण विचार करतो, तेव्हा मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने आपण ते चांगली कर्म करायला लागतो. आत्मा अमर आहे, हे शरीर नश्वर आहे, हे सत्य आपण स्वीकारतच नाही. हे शरीर जे आपल्याला मिळालेले आहे त्या शरीरावरच आपण खूप प्रेम करतो. चांगलं दिसण्यासाठी आपण विविध वस्त्र धारण करतो.
विविध ह्या शरीराचे लाड आपण पुरवतो आणि ज्याप्रमाणे आपण आपल्या शरीराला चांगलं ठेवण्यासाठी विविध गोष्टी करत असतो, त्याप्रमाणे आपल्या मनाला पण चांगलं ठेवण्यासाठी जर आपण गोष्टी केल्या तर कितीतरी गोष्टी बदलून जातात. जाणारी व्यक्ती निघून जाते. आपल्याला माहिती की ती व्यक्तीने देह सोडलेला आहे, पण आत्म्याच्या स्वरूपामध्ये ती व्यक्ती आपल्या जवळच असते. तिचे अस्तित्व ती आपल्याला दाखवून देते विविध स्वरूपामध्ये. तर ज्याप्रमाणे आत्मा हा अमर आहे, हे शरीररूपी वस्त्र त्यांनी फक्त ह्या जन्मात धारण केलेले असते आणि जेव्हा त्या आत्म्याच्या अंशाला आपण मानायला लागतो, त्या पवित्र दिव्याच्या ज्योतीला आपण मानायला लागतो, तेव्हा आपल्याला खऱ्या अर्थाने ह्या मनुष्य जन्माचे महत्त्व कळायला लागते. आपण म्हणतो की ती व्यक्ती गेल्यानंतर आपण विविध कर्म तिच्यासाठी करतो. त्याच्यामध्ये जसे श्राद्धाचे विधी आहेत, पहिला दिवस, दुसरा दिवस अग्निसंस्कार, मग त्यानंतर 10वा असतो, 13वा असतो. असे मानण्यात येते, जसं आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितलेलं आहे की ज्योती स्वरूपामधील त्या व्यक्तीचा आत्मा आपल्या भोवती असतो, तो 13 दिवस असतो आणि तो आपल्याला बघत असतो की आपण काय करतोय. तर ह्या मनुष्य रूपाद्वारे आपण, मनुष्य योनीद्वारे आपण जी कर्म करतो त्या कर्माद्वारे या शरीररूपी देहाचा त्याग होऊन त्या व्यक्तीला पुढे जाण्यासाठी मदत होते. आणि असे मानण्यात येते की 13 दिवसानंतर आपण जर त्या व्यक्तीसाठी दुःख जास्त व्यक्त केले किंवा आपल्याला रडायला आले तर त्या व्यक्तीचा पुढचा आत्मा स्वरूपामधील प्रवास खूप अवघड होतो. अतिशय अवघड असणारी गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीबद्दल दुःख कोणाजवळही जाहीर करायचे नाही. पण ही अशक्य गोष्टही आपण करायला शिकतो जेव्हा आपण हे मान्य करतो की आपलीच ती व्यक्ती आणि तिला तो त्रास होऊ शकतो. पुढचा प्रवास तिचा सुखकर होण्यासाठी आपण आपली आराध्य देवता, आध्यात्मिक गुरु यांना मनापासून प्रार्थना करतो. श्री गुरुदेव दत्त.
चैतन्यरूपी अवतार असलेले दत्तगुरू महाराज आपल्याला जाणवतं की ते दत्तगुरू महाराज नक्कीच बघत असतील आपल्या त्या जवळच्या व्यक्तीचा प्रवास आणि नक्कीच त्यांचे भरभरून आशीर्वाद त्या व्यक्तीला ते देत असतील आणि त्या व्यक्तीचा मार्ग सुखकर होत असेल. जेव्हा आपल्यामधून ती व्यक्ती अचानक जाते तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटते की एक या मनुष्यरूपी ह्या वस्त्रामधील ही व्यक्ती जी आपल्याला आता कधीही यापुढे दिसणार नाही, एक मायेचा हात जो सतत आपल्या डोक्यावरनं फिरायचा, पाठीवरनं फिरायचा, ते आसुसलेले डोळे, त्याला आपण कधीही बघू शकणार नाही. पण मला असं वाटतं की त्यापेक्षा पण महत्त्वाचे आहेत त्यांनी आपल्यावर केलेले संस्कार. जन्म देताना कुठलीच वडील किंवा कुठलीच आई हा विचार करत नाही की माझ्या मुलाचं काही वाईट व्हावं किंवा माझ्या मुलीचे काही वाईट व्हावे. फक्त चांगले संस्कार त्यांनी सगळ्यांना दिलेले असतात. ती संस्काराची शिदोरी आपल्याला मिळाली असते आणि त्या शिदोरीवर आपण आपलं पुढचं उर्वरित आयुष्य काढण्याचा प्रयत्न करत असतो. सहनशक्ती किंवा कुठल्याही आजारपणाला निर्भीडपणे पुढे जाण्याची शक्ती आणि निस्वार्थी भावना, सगळं असूनही कुठेही अहंकार नाही आणि कुठेही ते वडील किंवा आई आपल्याला म्हणत नाही की आम्ही तुम्हाला ह्या ह्या गोष्टी आयुष्यात दिलेल्या आहेत आणि त्याची तुम्ही आम्हाला परतफेड करा. भरभरून ज्यांनी दिलेलं आहे आपल्या आई आणि बाबा, ते कधीही म्हणत नाही की आम्हाला परत त्या गोष्टी तुम्ही आम्हाला द्या. निस्वार्थपणे फक्त त्यांनी दिलेलं असतं. काही क्षणी अडचणीच्या वेळी त्यांच्या जवळच्या गोष्टी त्यांनी पैशाची गरज असेल किंवा अजून कुठल्या गोष्टीची, तर स्वतःच्या अडचणी न सांगता सातत्याने ते आपल्याला मदत करतात आणि केलेली असते. त्याची फक्त जाणीव आपण ठेवायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की ती जवळची व्यक्ती गेल्यानंतर सगळे विधी तर आपण करतो शास्त्रोक्त पद्धतीने, पण खऱ्या अर्थाने जेव्हा त्या व्यक्तीबद्दल आपण सातत्याने आभार मानतो, त्या व्यक्तीचे चांगल्या पद्धतीने स्मरण करतो आणि फक्त त्या व्यक्तीला म्हणतो की आहे तू आम्हाला सतत आशीर्वाद देत आहे, आमची आई, आमचे बाबा, आमची जवळची व्यक्ती. ती व्यक्ती जेव्हा आपल्यात असते तेव्हा तिचे एवढे महत्त्व आपल्याला नसते, पण ती गेल्यानंतर आपल्याला जी उणीव भासते ती उणीव कोणीही पूर्ण करू शकत नाही. खूप सुंदर हे आयुष्य आहे. ज्याप्रमाणे सुखानंतर दुःख असते आणि दुःखानंतर सुख असते, आपले आई आणि बाबा या आयुष्यामध्ये आपल्याला, मला असं वाटतंय की आपण देवांना कधी बघितलेलं नाही आहे, पण देवांच्या स्वरूपामधील ह्या व्यक्ती आपला जन्म झाल्यापासून अहोरात्र आपल्यासाठी कष्ट करतात, आपल्याला चांगलं आयुष्य देण्यासाठी. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला सगळं आयुष्य छान मिळतं. त्याची परतफेड आपण करू शकत नाही. हा जन्म पण आपल्याला पूर्ण नाही आहे त्यांची परतफेड करण्यासाठी. ज्यांच्यामुळे आपल्याला ह्या पवित्र मनुष्य ही योनी मिळालेली आहे, आपले हात पाय सुदृढ आहे, डोकं छान काम करत आहे, तीक्ष्ण बुद्धिमत्ता फक्त आपल्या आई वडिलांमुळे आपल्याला मिळालेली आहे. हे निरोगी शरीर, हा प्रत्येक श्वास त्याचे खूप आभार. आपल्या आई वडिलांचे खूप खूप आभार. जवळची व्यक्ती आपली जेव्हा निघून जाते तेव्हा राहतात फक्त आठवणी, आणि ती व्यक्ती गेल्यानंतर आपण म्हणतो की त्या व्यक्तीने असं केलं होतं, मग ते तसं केलं होतं. चांगल्या पण गोष्टी आपण काढतो आणि वाईट गोष्टी पण आपण बोलून जातो. ती व्यक्ती असते तेव्हा तिची किंमत नसते, पण खूप गंमत आहे आयुष्याची की ती व्यक्ती गेल्यानंतरच आपण इतक्या त्या व्यक्तीच्या चांगल्या गोष्टी बोलायला लागतो. तिच्यासमोर आपण कधीही तिचं कौतुक केलेलं नसतो, पण ती गेल्यानंतर आपण इतकं तिच्याशी कौतुक करतो की हे जग आपल्याला खोटं वाटायला लागतं की अरे ती व्यक्ती होती तेव्हा तुम्ही कधीच तिच्याबद्दल चांगले उद्गार नाही काढले आणि आता ती गेल्यानंतर तुम्हाला एक एक गोष्टी आठवत आहेत. आत्मा स्वरूपामधील ती व्यक्ती नक्कीच बघत असेल की आपण कसे वागत आहोत, कसे वागलो आहोत आणि कसे वागणार आहोत. सातत्याने फक्त ही जाणीव सतत ठेवायची की त्या व्यक्तीला पण मन होतं आणि एक दिव्यात्मा जी आपल्याला आशीर्वाद देत आहे, सदैव निस्वार्थ भावनेने ही भावना ठेवूनच त्या व्यक्तीच्या चांगल्या आठवणी आपण सातत्याने काढून त्या व्यक्तीबद्दल वेगळं काही बोलण्यापेक्षा ती व्यक्ती मला भरभरून आशीर्वाद देत आहेत आणि प्रामाणिकपणे दत्तगुरू महाराजांना प्रार्थना की ती व्यक्ती जी मला खूप प्रिय आहे, कदाचित ती दुसऱ्या व्यक्तींना एवढी प्रिय नसेल, पण सगळ्यांतर्फे तिची मनापासून माफी त्या व्यक्तीची. आमच्याकडनं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ कर. कळत न कळत जर आम्ही तुला कुठे दुखावलं असेल तर त्याबद्दल आम्हाला माफ करा. तुमचा पुढचा जो प्रवास आहे त्याला कोणी स्वर्गाचा म्हणतो, कोणी मोक्षाचा म्हणतो, किंवा कोणी ज्या ज्या जशा प्रकारे कर्म केले असेल त्या त्याप्रमाणे त्याला ती योनी मिळेल असे आपण म्हणतो. आपण माहिती नाही आहे, आपण बघितलेलं नाही आहे की पुढचा प्रवास हा काय आहे. पण त्या व्यक्तीसाठी फक्त मंगलकामना की ज्या व्यक्तीने प्रामाणिकपणे आयुष्य जगले आणि कोणाकडनंही काहीही अपेक्षा केली नाही, त्या व्यक्तीचा प्रवास अतिशय सुखकर होत आहेत. दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे त्या व्यक्तीला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. एक पुण्यात्मा जो आपल्यामध्ये होता, जो अगदी कालपर्यंत होता आणि आता नाही आहे. आपल्या मनाला माहिती आहे की त्या व्यक्तीसाठी आपण काय केलं आहे आणि काय नाही. आता आपल्या हातात आहे की फक्त त्या व्यक्तीविषयी फक्त चांगल्या भावना आणि त्या व्यक्तीने आपल्याला दिलेले चांगले संस्कार, अपेक्षा शून्य अशी असलेली ती व्यक्ती, कोणाकडनंही काही अपेक्षा ठेवायची नाही. भरभरून या आयुष्यामध्ये मिळालेली व्यक्ती आणि जी शेवटच्या क्षणापर्यंत म्हणत नाही की मला ह्या गोष्टी पाहिजेच आहे, अशी ती व्यक्ती जेव्हा अचानकपणे आपल्यामधनं निघून जाते तेव्हा एक खंत लागून राहते की ती व्यक्ती असताना मी तिला असं केलं असतं, त्या गोष्टी केल्या असत्या. आणि नंतर फक्त येतो पश्चाताप. तर म्हणून आत्ताच, इनफॅक्ट आत्तापासून आपण त्या व्यक्तीबद्दल फक्त आणि फक्त चांगले विचार, चांगलंच बोलूया की ज्याद्वारे त्या व्यक्तीचा पुढचा प्रवास एकदम सुखकारक होईल. हे शरीर ज्याप्रमाणे नश्वर आहे, दिव्याच्या स्वरूपामधील आत्मा, आपण असे मानण्यात येते की जेव्हा ती व्यक्ती जाते तेव्हा अनंतामध्ये ती विलीन झाली ती व्यक्ती. श्वास उच्छ्वास असणारे, हृदय असणारे हे शरीर ती व्यक्ती जेव्हा सोडून जाते तेव्हा फक्त तो निर्जीव असा देह राहतो, ज्या देहामध्ये काही हालचाल नसते. तिथे कार्यरत असतात ते फक्त विविध प्रकारचे वायू. त्याच्यामधला महत्त्वाचा वायू धनंजय वायू, भगवद्गीतेमध्ये ज्याचा उल्लेख आहे तो धनंजय वायू ह्या शरीराचं पुढे विघटन कसं करायचं, तो धनंजय वायू तिथे मदत करतो. जणू साक्षात भगवंताने हे नियोजन करून ठेवलेले आहे की या देहामध्ये असलेला श्वास थांबल्यानंतर त्या शरीराला पुढे सद्गती कशी द्यायची.
आपण विचार करतो की ती व्यक्ती होती तेव्हा मी असं करेल किंवा मी असे केले असते, पण जेव्हा ती व्यक्तीच आपल्यामध्ये नसते तेव्हा सगळ्या गोष्टी तिथल्या तिथेच थांबून जातात. खूप महत्त्वाचा आहे हा शेवटचा प्रवास. आणि ह्या प्रवासामध्ये आपल्याकडे अशी पद्धत आहे की या प्रवासात त्या व्यक्तीसाठी काही काही चांदीच्या छोट्या वस्तू त्या दशक्रिया विधीमध्ये असतात. जसं आहे चांदीची छत्री, गाय, वासरू, शिडी, विविध गोष्टी असतात. असे मानण्यात येते की वैतरणा नदी जी अशी नदी आहे की जी पार केल्यानंतर मोक्षाचे द्वार उघडते. दशक्रिया विधीनंतर या गोष्टी आपण दशक्रिया विधीमध्ये वापरतो आणि ह्या गोष्टी आपण असे मानतो की या गोष्टी तिच्यासोबत जातात, त्या गेलेल्या व्यक्तीच्या सोबत. तर ती वैतरणा नदी पार करण्यासाठी हा 80 दिवसाचा प्रवास असतो आणि तो 80 दिवसाचा प्रवास ती व्यक्ती गेल्यानंतर सुरू होतो. आणि ती नदी पार करत असताना त्या व्यक्तीला, त्या पवित्र आत्म्याला कुठे पाऊस आला तर छत्री लागते, काही ठिकाणी शिडी, काही ठिकाणी काठी, काही ठिकाणी छोटी बोट असते ती चांदीची, ती पण आपण त्या विधीमध्ये वापरतो. तर ह्या अशा विविध गोष्टींचा वापर करून ती व्यक्ती ती नदी पार करते आणि हा प्रवास आहे तो 80 दिवसाचा. 80 दिवस आपण त्या व्यक्तीबद्दल सातत्याने जेवढं होईल तेवढे चांगली कर्म, म्हणजे आपण ज्या देवी देवता किंवा ज्यांना आपण मानतो आपले आराध्य दैवत दत्तगुरू महाराज, त्या ठिकाणी जास्तीत जास्त अन्नदान, <coughs> अभिषेक हे आपण जेव्हा जास्तीत जास्त कर्म करतो त्याद्वारे त्या व्यक्तीला मोक्ष मिळण्यासाठी मदत होते. तर नक्की आवर्जून करावी अशी ही गोष्ट. म्हणजे त्या गेलेल्या व्यक्तीबद्दल दुःखी न होता आपण आता कर्म करायला पाहिजे की नक्की कर्म कुठली करायला पाहिजे. ती व्यक्ती असताना आपण काही गोष्टी केलेल्या नसतात, पण निदान ती व्यक्ती गेल्यावर तरी आपण त्या गोष्टी करायला पाहिजे.
आपल्यामधून ती व्यक्ती अचानक जाते तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटतं की त्या व्यक्तीने अजून काही दिवस आपल्यासोबत राहायला पाहिजे होतं. पण विचार करा, जेव्हा आत्म्या स्वरूपामधील ती व्यक्ती ह्या प्रवासाला निघून जाते, तिच्यासोबत तर कोणीच नसतं. आपण तरी इथे एकमेकांना सगळे असतो, पण जेव्हा ती व्यक्ती जाते त्या आत्म्याला आपण बघू शकत नाही. तो आत्मा आपल्याला बघत असतो, पण आपण त्याला बघू शकत नाही. तर त्या आत्म्याला किती त्रास होत असेल जेव्हा आपण काही वेगळं वागतो त्या व्यक्तीबद्दल किंवा वेगळं बोलतो. तर सातत्याने फक्त त्या व्यक्तीच्या चांगल्या आठवणी आणि चांगले बोलणे, त्याद्वारे त्या पवित्र आत्म्याचे आपल्याला आशीर्वाद मिळवता येतात. आणि त्या व्यक्तीने आपल्यावर केलेले संस्कार, सातत्याने हा विचार करायचा आहे की आपण खूप भाग्यवान होतो की आपल्याला आत्तापर्यंत त्या व्यक्तीची साथ मिळाली. ती व्यक्ती खूप भाग्यवान जी आपल्या आयुष्यात होती. त्या व्यक्तीने सगळ्या गोष्टी बघितल्या. या जगामध्ये असे कितीतरी व्यक्ती आहेत जे जन्म होताच त्यांना देवाज्ञा होते किंवा तरुणपणी बाल्यावस्थेतच त्यांना देवाज्ञा होते. तर सातत्याने आपण जेव्हा चांगला विचार करतो की जी व्यक्ती आपल्यात होती, आपली जवळची होती, आपली खूप लाडकी होती आणि ती व्यक्ती आपल्यातनं गेली तर मला खूप दुःख झाले, त्यापेक्षा त्या व्यक्तीला किती दुःख होत असेल. आणि जेव्हा सातत्याने आपण म्हणतो की तिचे संस्कार माझ्यावर आहेत, दानशूरपणा जो आपल्या व्यक्तीकडनं आपल्याला मिळालेला असतो, चांगल्या विचारांचा दानशूरपणा, त्या व्यक्तीमध्ये असलेले कलागुण जे DNAच्या स्वरूपात चांगल्या जीन्सद्वारे आपल्यामध्ये येतात, चांगले आरोग्य, कलेच्या गोष्टी, विविध गोष्टी, जेव्हा सातत्याने आपण त्याची जाणीव ठेवतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की किती भरभरून त्यांच्याकडनं आपल्याला मिळालं आहे. आणि आपण फक्त विचार करतो आपल्याला काय मिळालेले नाही आहे. जेव्हा आपण त्यांनी आपल्याला काय दिलंय याचा हिशोब करायला बसतो तेव्हा असं वाटतं की ही यादी न संपणारी आहे. या यादीमध्ये आहे फक्त आपण त्या व्यक्तीसाठी काही न केलेल्या गोष्टी.
तर खूप महत्त्वाचा आहे हा शेवटचा प्रवास आणि ह्या शेवटच्या प्रवासाला जाणारी प्रत्येक व्यक्ती, असे म्हणण्यात येते की ती व्यक्ती गेल्यानंतर तरी तुम्ही वाईट बोलू नका, फक्त चांगल्याच गोष्टी त्या व्यक्तीबद्दल तुम्ही करा. जेव्हा सातत्याने आपण त्या व्यक्तीचे आभार मानतो की तू होती म्हणून आमच्या आयुष्यामध्ये या गोष्टी होत्या, तुझे अनंत उपकार आमच्यावर आहेत, आम्ही खूप भाग्यवान आहोत, जी माझी आई, माझे आई बाबा, तुमच्या पोटी आम्ही जन्म घेतला आणि तुमच्या चांगल्या संस्काराची शिदोरी, दानशूरपणाची शिदोरी आम्हाला मिळालेली आहे. आम्ही खूप भाग्यवान आहोत जे आम्हाला अशा आई बाबा मिळालेले आहेत. अशी आपली प्रिय व्यक्ती, सातत्याने त्यांचे आभार माना. पृथ्वी तत्व स्वरूपामधील चांगले विचार त्यांना आपण ग्रहण केलेले आहे. जलतत्व स्वरूपामधील रक्तधातू जो एक आपल्याला देणगी आहे आपल्या आई वडिलांमुळे मिळालेली, जो निरोगी आहे रक्तधातू. अग्नितत्व स्वरूपामधील आपली चांगली बुद्धिमत्ता, तिचे खूप आभार मानायचे. आपल्या आई वडिलांचे खूप आभार, त्यांच्यामुळे आपल्याला तेज बुद्धी प्राप्त झालेली आहे, चांगले संस्कार आपल्यावर झालेले आहे. वायू तत्व स्वरूपामध्ये शरीरामध्ये कार्यरत असलेले वायू, खूप आभार मानायचे या वायू तत्वाचे, आपल्या आई वडिलांचे, की कुठेही आपले वायुतत्व बिघडलेले नाही आहे. जर ते बिघडले असेल तर ते फक्त आपल्या विचारांमुळे. सातत्याने फक्त चांगले विचार सगळ्यांबद्दल, आणि ह्या पवित्र मनुष्य योनीद्वारे मला कुणाचं चांगलं करता येईल हा सातत्याने प्रामाणिक विचार, आणि त्याचबरोबर आकाश तत्वाप्रमाणे हे असे विचार, दुसऱ्यांच्या कल्याणाचा विचार, चांगल्या संस्कारांचा विचार. आणि जेव्हा सातत्याने आपण म्हणत असतो की मी एक शक्तिशाली आत्मा आहे, हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे आणि माझ्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण होऊ दे, माझ्या आईवडिलांच्या पुण्याईद्वारे, त्यांचे जे मला संस्कार मिळालेले आहे, हा पवित्र मनुष्य जन्म मिळालेला आहे, त्याचे मी कल्याण करत आहे. तर भरभरून ते आईवडिलांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत यायला लागतात. खूप आभार आईवडिलांचे, या सुंदर आयुष्याचे, सगळ्या बहीण भावंडांचे, माझ्या आयुष्यात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे खूप आभार. माझ्या आईवडिलांद्वारे तयार झालेली सुंदर वंशावळ, माझा भाऊ वहिनी, सगळे कुटुंबीय, नाती पंती, सगळ्यांचे आभार, आभार, आभार. एक पुण्यात्मा माझे वडील आणि माझे आई यांचे खूप खूप आभार, यांचे खूप खूप आभार. तुमच्यामुळे मला हे पवित्र मनुष्य जन्म मिळालेला आहे. या आयुष्यामध्ये मी खूप सुखी आहे, समाधानी आहे. मला ऐश्वर्य प्राप्ती झालेली आहे फक्त तुमच्या आशीर्वादामुळे. माझे आयुष्य खूप सुंदर आहे. प्रत्येक क्षणाला मी तुमचे खूप आभार मानते आणि असेच तुमचे आशीर्वादाचे हात सदैव माझ्या डोक्यावर राहू द्या आणि कुठेही मला दुर्बुद्धी नको. निरपेक्ष जीवन जगण्यासाठी सदैव तुमचे हात माझ्या डोक्यावर ठेवा आणि ह्या आयुष्याचं माझं कल्याण होऊ दे ही मनापासून प्रार्थना. हा देह माझा कारणी लागू दे. सातत्याने सगळ्यांचे कल्याण होऊ दे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.